रवींद्र वायकरांच्या घरावर काल सकाळी छापा पडला ईडीचा. दोन हजार चौदा नंतर जनरली ईडीचे छापे हे देशभरात पडत असतातच. अनेकांचं असंही म्हणणं असतं की छापे पडतात, जप्ती होते, पण त्यातून ठोस असं काहीच साध्य होत नाही. ईडीच्या एकूणच कार्यशैलीबद्दल समाजात साशंकता आहे, पण या साशंकतेवर उपाय काय? कारण रवींद्र वायकर यांच्या जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरच्या या प्रॉपर्टीजबद्दल चर्चा तर फार पूर्वीपासूनच सुरू झालेल्या आहेत. एखाद्या सराईत गुन्हेगाराला जेव्हा कळतं की आपल्याला पोलीस शोधत आहेत, कधीही पकडतील, तेव्हा तो त्याच्या घरात किंवा अड्ड्यावर लपत नाही, तर तो अंडरग्राऊंड होतो. त्यामुळे किरीट सोमय्या ज्या वायकरांच्या संपत्तीबद्दल बोलू लागले होते, वायकरांच्या पत्नीसोबत मातोश्रीवरच्या ठाकरेंची पार्टनरशिप आहे असं सांगू लागले होते, तेव्हाच सगळे सावध झाले असतील. मग जर खरोखरच वायकरांच्या आणि रश्मी वहिनींच्या पार्टनरशिपमधल्या व्यवसायात काही काळंबेरं असेल तर त्या काळ्या धंद्याचा लेखाजोखा ते आपल्या घरात किंवा ऑफिसात ठेवतील का हो? मग या अशा धाडींमधून जे काही सापडतं ते काय असतं? मित्रो, आज मी याच धाड सत्रांवर आणि वायकरांच्या उद्दामपणावर बोलणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रो नमस्कार. रवींद्र वायकर जोगेश्वरीतले एक सामान्य शिवसैनिक, अक्कल हुशारीनं ते पुढे नगरसेवक, नंतर आमदार, नंतर मंत्री असा चढता क्रम. त्यात ते इंजिनिअरिंगचे पदवीधर, त्यामुळे बांधकाम व्यवसाय, जागा खरेदी विक्री, जमिनीचा भाव, T D R, F S I या सगळ्या गोष्टी उत्तम ज्ञात असलेला हा शिवसैनिक. नगरसेवक असतानाच वायकर सलग चार वेळा स्थायी समितीचे अध्यक्ष होते. मुंबई महानगरपालिकेतला स्थायी समितीचा अध्यक्ष असणारा नगरसेवक हा मातोश्रीच्या मर्जीतला असतो हे काय आपल्याला नव्यानं सांगायला नको. पण वायकर हे एवढ्या मर्जीतले बनले की उद्धवजींनी आपल्या पत्नीच्या नावे जे उद्योग व्यवसाय करायला घेतले होते त्यात वायकरांना पार्टनर बनवलं. वायकर थेट नसले पार्टनरशिपमध्ये तरी त्यांच्या पत्नी मनीषा वायकर यांच्या यांचं नाव रश्मी वहिनींच्या सोबत ॲज अ पार्टनर म्हणून लाव लावलं जाऊ लागलं. वायकर हे मातोश्रीच्या नव्या किचन कॅबिनेटमध्ये घुसणारे पहिले सेना नेते असावे. असे अनेक लोक आहेत जे मातोश्रीच्या किचन कॅबिनेटमध्ये आहेत, पण ते वायकरांइतके उद्दाम नाही आहेत. वायकरांनी ठाकरेंशी आपल्या या जवळीकीचा कैफ डोक्यात भिनवून घेतला होता, इतका भिनवून घेतला होता, त्यामुळे त्यांना आपल्यासमोर दुसरा कोणी मोठा होताना बघणं त्यांना असह्य करू लागलं होतं. अगदी उद्धवजींचे स्वीय सहाय्यक मिलिंद नार्वेकर असोत, वायकरांच्या शेजारच्या मतदारसंघातले गजाभाऊ कीर्तिकर असोत की सुनील प्रभू असोत, गेला बाजार ते ठाण्यात आपला दबदबा निर्माण करत असणाऱ्या एकनाथ शिंदेंवर म्हणजे इथे नाही तर तिथेही त्या शिंदेंवरही प्रचंड खारखाऊन असायची. वायकरांनी आपल्या बुद्धिचातुर्यानं अभ्यासानं प्रचंड कमावलं, पण दुसऱ्याला पाण्यात पाहण्याच्या स्वभावामुळे ते सगळं एके दिवशी हाकणं गमावणार आहेत. कन्स्ट्रक्शन फील्डमधलं स्किल वापरून त्यांनी विस्तारणाऱ्या मुंबईत स्थायी समितीचा अध्यक्ष या नात्यानं बरीच माया कमावली. कोकण मालवण भागातून मुंबईत आलेले अनेक चाकरमानी हे ओघाने शिवसैनिक बनले. मतदार कार्यकर्ता ते नगरसेवक, आमदार, मंत्री असा प्रवास करून अनेक कोकणी शिवसैनिकांनी आपलं मोठेपण सिद्ध केले. त्यातल्या अनेकांनी प्रचंड माया देखील कमवलेली आहे. सामान्य कोकणी मतदारांच्या शिवसैनिकांच्या जीवावर ते गब्बर बनले. वायकर हे जोगेश्वरीत एक उत्तम लोकप्रतिनिधी या नात्यानं कार्य करत असतात, नो डाऊट. त्यांच्याबद्दल सामान्य मतदारांच्या तशा तक्रारी नाही आहेत, पण त्यांच्या अंगी शिरलेला उद्दामपणा हा कधीतरी कुठेतरी बाहेर येतो. त्याबद्दलही स्थानिक लोक कुजबूज करत असतात, उघडपणे बोलत नाही. वायकरांचा उद्दामपणा सेनेच्या नवख्या नगरसेवकांना बऱ्याचदा नडलेला आहे. तो तितका सुनील प्रभूंसारख्या अनुभवी नगरसेवकाला, माजी महापौर, आमदारालाही नडलाय. अनेक विकास कामांच्या संदर्भात गोरेगाव आणि जोगेश्वरी या मतदारसंघांच्या सीमारेषांवरूनही वायकरांनी वाद घातलेले आहेत. या दोन्ही मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांनाही या मानापमानाचा फटका बसलेला आहे. अशा वायकरांवर ईडीची धाड पडणं यात नवीन काही नाही. वायकरांनी मातोश्रीच्या आशीर्वादानं जोगेश्वरीत महानगरपालिकेच्या भूखंडावर एक क्लब विकसित केला, ज्याचं नावच मुळी matoshri club आहे. हे थोडंसं ठाकरेंच्या भावनांशी खेळणं, त्यांचा अहंकार चुचकारणं, हे थोडंसं वगैरे ठीक आहे, कारण आपण असे अनेक सेना पदाधिकारी बघितलेत की त्यांच्या बंगल्यांची नावही मातोश्री असतात. पण वायकरांनी त्याच्याही पुढच्या एका फाईव्ह स्टार क्लबला नाव दिलं ते सुप्रीमो. सुप्रीमो अर्थात मातोश्रीवरचे सुप्रीम नेतृत्व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. बाळासाहेबांबद्दल जी टोपणनाव वापरली जायची मीडियात, त्यात एक हे एक होतं, सेना सुप्रीमो बाळ ठाकरे. सुप्रीमो हे नाव वापरून त्यांनी नवा क्लब उभारला. या दोन्ही क्लबसाठी आवश्यक त्या परवानग्या त्यांनी आधी घेतलेल्या नव्हत्याच, पण नंतर पालिकेतले अधिकार वापरून त्यांनी यातला गैरव्यवहार लपवला. अलीकडे म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असताना दोन हजार एकवीस साली त्यांनी जोगेश्वरी लिंक रोड, जे जोगेश्वरी विक्रोळी लिंक रोडवरचा एक पालिकेचा भूखंड फाईव्ह स्टार हॉटेलसाठी निवडला. मुख्यमंत्री असणाऱ्या उद्धवजींनी तो आपल्या सहीनिशी मंजूर करून दिला. अर्थात त्या ठाकरेंचा शेअर ठेवणं हे क्रमप्राप्त असणारच होतं. पण याच भूखंडावरचं होऊ घातलेलं फाईव्ह स्टार हॉटेल हे एका बिल्डरच्या मदतीनं उभं राहणार होतं, पण यात अनेक नियमांचं उल्लंघन केलं गेलं. भूखंडावरच्या मूळच्या आरक्षणापासून ते विकासाच्या अटी शर्ती आणि पालिकेला त्या भूखंडापोटी दिला गेलेला मोबदला यात जवळपास पाचशे कोटींचा गैरव्यवहार झाल्याची तक्रार किरीट सोमय्या यांनी केली होती. त्या तक्रारीवर वायकरांना ई ओ डब्ल्यूनं चौकशीला बोलावलं देखील, पण चौकशीनंतर हा तपास फारसा पुढे सरकलाच नव्हता. काल सकाळी अचानक वायकरांच्या घरावर धाड पडणं हे अनाकलनीय नसलं तरी वायकरांना अनपेक्षितही नव्हतं.
वायकरांचे एक समव्यवसायी पंजाबी मित्र आहेत जे प्रत्यक्ष बिझनेसमध्ये ॲक्टिव्ह असतात, त्यांचं नाव आहे बिंद्रा. त्या बिंद्रांवरही ईडीची टांगती तलवार आहे. उद्या परवा त्यांचंही समन्स निघू शकतं. बिंद्रा आणि वायकर यांच्या असोसिएशनचा संबंध कुठेतरी ठाकरेंच्या किचन कॅबिनेटपर्यंत जाऊन संपतो. अगदी अलिबागच्या कोरलई गावातल्या त्या एकोणीस भूत बंगल्यांची मालकी असो की तिथल्या इतर जमिनी ज्यांच्या सात बाऱ्यावर स्वप्ना पाटकर, मनीषा वायकर आणि रश्मी ठाकरेंचं नाव आहे. वायकरांशी ठाकरेंचं थेट व्यावसायिक नातं हे त्यांना गोत्यात आणायला पुरेसं आहे. त्यामुळेच आज भ्रष्टाचाराची अनेक प्रकरणं असताना निव्वळ वायकरांच्या मागे ईडी लावणं हे ठाकरेंसाठी सापळा लावण्यासारखं आहे. पण ठाकरेंनी आजवर ज्या पद्धतीनं आपल्या भोवतीच्या लोकांचा वापर करून फेकून दिले त्यात एक नवं नाव जोडलं जाणार असं दिसतंय वायकरांच्या याने. काल नितेश राणेंनी यावर मार्मिक भाष्य केलंय.
सुजित पाटकर, रवींद्र वायकर, सूरज चव्हाण हे कोणाचे मुखवटे आहेत? कोणासाठी या कंपन्या तयार करून हे मनी लॉन्ड्रिंगचे पैसे फिरवतायत? मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या कुठल्या वहिनी या रवींद्र वायकरच्या पार्टनर आहेत? अजून किती शिवसैनिकांचा बळी हे उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंब घेणार आहे? स्वतः भ्रष्टाचार करायचा, पैसे कमवायचे आणि मग ते पैसे बाहेरगावी पाठवायचे आणि कारवाई होत असताना मग कधी रवींद्र वायकर, मग कधी सूरज चव्हाण, मग कधी पुण्या पारेख, पण कधीतरी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि कुटुंबांनी सांगावं की नाही, हे आम्ही पैसे घेतले होते, आमच्या नावाने पैसे फिरले होते, हे जे काय प्रॉपर्ट्या जोगेश्वरीमध्ये बांधतायत फाईव्ह स्टार हॉटेल, ह्याच्या आम-, ह्याच्यामध्ये आम्ही पार्टनर आहोत. एकदा बाळासाहेबांच्या त्या खोलीमध्ये जाऊन तिथे हात ठेवून शपथ घेऊन महाराष्ट्रासमोर सांगावं की रवींद्र वायकर, सुजित पाटकर, सूरज चव्हाण यांनी केलेल्या व्यवहारामध्ये कुठल्याही उद्धव ठाकरे कुटुंबाचा हात नाही, हे सांगण्याची हिंमत उद्धव ठाकरेमध्ये आहे का, हा प्रश्न मला आजच्या निमित्ताने त्यांना विचारायचा.
यातली सगळी नावं म्हणजे ठाकरेंच्या भिंतीवर लावलेल्या कॅलेंडरची एक एक पानं आहेत. डिसेंबर संपला की त्या महिन्याच्या पानाचं काम संपलेलं असतं, ते उलटलं जातं पुन्हा कधीही न बघण्यासाठी. अशी कित्येक पानं कॅलेंडरवरची त्यांचा अवतार संपला की पलटली जातात किंवा फाडली जातात. वायकर हे सुद्धा ठाकरेंसाठी कॅलेंडरचं एक पान होतं आहे, तेही योग्य वेळेतच पलटले जाणार आहे, तेवढं लक्षात ठेवा.
वायकरांवर ईडीची धाड पडताच विरोधक प्रचंड खुश दिसत होते, कारण त्यांनी या सगळ्या एकेकाळच्या सहकाऱ्यांना दिलेला त्रास, त्यांच्याशी केलेलं उद्दाम वर्तन, ते बोलतात ना, बीज बोया बबूल का तो आम कहा से पाओगे, अशी गत आहे. त्यात जनसामान्यांकडे बारा महिन्यांचं कॅलेंडर असतं, पण ठाकरेंकडे तर अगणित कालगणनेचं कॅलेंडर असल्यानं ते महिन्यामागोमाग महिने त्या महिन्यांची पानं फाडून फेकू शकतात. त्यांचं काम झालं की ठाकरेंकडे त्या बिनकामाच्या लोकांना थारा नसतो, त्याचा सुजित पाटकर होतो. मित्रो, या विषयाची व्याप्ती फार मोठी आहे, यावर उपहासानं बोलणं चुकीचं आहे खरं तर. गांभीर्यानं पुन्हा केव्हा तरी बोलेन, सविस्तर बोलेन. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.